राज्यात गेल्या काही दिवसांपासून विविध धर्माधर्मात वाद पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करून राज्यातील वातावरण बिघडवलं जात आहे, तर काही ठिकाणी ठराविक समाजाला देखील टार्गेट केलं जात आहे. असं असताना रमजान महिन्यात मुस्लिम मावळ्यांना सोबत घेत खासदार निलेश लंके यांनी महिन्यातील एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांसाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गडकिल्ले संवर्धनाच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन करण्यात आली. यावेळी खासदार निलेश लंके यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे अनेक मावळ्यांनी पवित्र रमजान महिन्यातील रोजा असताना देखील या साफसफाई मोहिमेत सहभाग घेतला होता. मोठ्या प्रमाणात मुस्लिम मावळे या मोहिमेत सहभागी झालेत. यावेळी गडावरील साफसफाई तसेच झाडांना कलर करण्यात आलाय.
विचार करतो, शिवरायांचे काहीतरी लागतो म्हणून आम्ही काल आज निर्णय घेतलेला आहे. ह्या शिवजयंतीच्या जयंतीच्या निमित्ताने प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी प्रत्येक गड किल्ल्यावर जायचं आणि त्या छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करायचा. छत्रपती शिवरायांच्या ही मागं महत्वाची भूमिका आहे आणि त्यामुळे अतिशय उत्स्फूर्तपणे राज्यातील आमच्या युवकांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे त्यामध्ये आमच्या मुस्लिम बांधवांचा आम्हाला प्रामुख्याने पाहायला मिळाले. कारण आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. छत्रपती शिवरायांचा विचार म्हणजे अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या विचाराची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि प्रत्येक गड किल्ल्यावर गेल्यानंतर, स्वच्छतेच्या माध्यमातून गेल्यानंतर असा कुठंतरी एक भास होतो की छत्रपती शिवराय आज आपल्यामध्ये वास करतात आज. त्यामुळं आज या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान वाटतं आणि ही आज जी सुरुवात आहे ही ही नक्की आम्हाला एक विश्वास या ठिकाणी वाटतो का ही मोहीम मोठ्या स्वरूपात स्वरूप तिचं जागा कुठलं तरी राजकीय स्टेटमेंट करण्याची जागा नाही. या ठिकाणी हा विचार हा विचार आपल्याला घराघरापर्यंत छत्रपती शिवराय विचार घेऊन जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्या गड किल्ल्याचं संवर्धन छोट्या स्वरूपातल्या काही दुरुस्त्या असेल तर आम्ही दुरुस्ती करणार, स्वच्छता मोहीम राबवून आम्ही या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही कुठलं राजकीय स्टेटमेंट करण्यासाठी आलो नाही, कुठली राजकीय पोळी भाजण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो नाही. आमच्या अहिल्यानगर मतदारसंघामध्ये बहादूरगड आहे, त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या काही अनुभव ज्या ठिकाणी काही काळ वास्तव्य झालेलं आहे. मग ते दुर्दैवी घटना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची झालेली आहे. त्यामुळे त्या किल्ल्याची पुढचा जो किल्ला असेल तो तो किल्ला असतो, कुठला पेड येत नाही. आज राज्यातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातील भक्त आलेले आहेत. कोल्हापूर, सांगली, मुंबई, ठाणा, नाशिक, आमचे काही धाराशिव असू, काही नांदेडवरून शिवभक्त आलेले आहेत. ते स्वयंपूर्तीने स्वतःच्या गाड्या घेऊन आलेले, स्वतःच्या स्वखर्चाने. आज आम्ही कुणी डस्टबिन आणल्यात स्वतःहून, कुणी घमेल आणलेत, कुणी खोरे आणलेत, कुणी झाडू आणलेत. अरे ज्याला राजांबद्दल कुठंतरी एक अभिमान आहे तो त्या ठिकाणी करतो, त्यासाठी पैसे लागत नाही. आणि छत्रपती शिवरायांसाठी कुठल्या गोष्टी केल्या तर त्या पैशात त्याचं व्हॅल्यू करायचं नसतं.
या स्वच्छता मोहिमेमागे कोणताही राजकीय हेतू नाही. ही स्वच्छता मोहीम कुणालाही उत्तर किंवा कोणतीही राजकीय टीकाटिप्पणी करण्यासाठी नाही. केवळ महाराजांचा समृद्ध इतिहास आणि वारसा जतन व्हावा आणि तो जनतेला कळावा हाच या स्वच्छता मोहिमेचा हेतू आहे. या मोहिमेच्या माध्यमातून केवळ महाराजांच्या गडकिल्ल्यांची स्वच्छताच नाही तर त्यांची डागडुजी, जतन आणि संवर्धन केले जाणार आहे. तसंच यासाठी लागणारा खर्च लोकवर्गणीतून केला जाईल, श्रमदान केलं जाईल. त्यासोबतच पुरातत्व विभागाकडे देखील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधीची मागणी करणार असल्याचं निलेश लंके यांनी सांगितलं. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.